पाणी संपलं. यांना सकाळी सांगितलं मी सामान घेऊन या. गेले का गाव कोळपाय, कुठे गेले काय माहीत. माझे पैसे येले ते लाडक्या बहिणीचे, पण मला ATM कार्डाचं काही कळत नाही. शिकले असते तर कळालं असतं मला. म्हटलं तर मग ते काढतील पैसे, पण मग सामान तिकडं दारूच पिऊन घेतील, ते पैसे सगळेच संपून टाकतील माझे. आता काय करा, मला काही सुचेना आता. हे तर मला काही समजत नाही.
काय काय करू राहिले रे आता?
बसले, तुमचीच वाट पाहू लागली मी.
या गौरीचं काय करायचं आता?
काय करायचं? हे गौऱ्या लावून दिला नाही काय, बुगा बाहेर काढला गौऱ्यांचा.
हा काय?
मग तुम्ही कुठे गेले होते?
मी याला गेलतो, मित्राच्या पूर्वीचा वाढदिवस होता ना.
हा, तुम्ही वाढदिवस तुम्ही वाढदिवसच करा.
वाढदिवस होता. हा, मग काय करू आता?
तुम्ही सकाळी सामान सांगितलं होतं, तुम्ही ध्यान नाही राहिलं का?
काय सामान?
घरात किराणा नाही.
काय काय संपलं?
सगळं संपलं. तेल नाही ना, मीठ नाही ना, साखर नाही, काहीच नाही, साबणी नाही, सुबणी नाही. आज बिना साबणाची आंघोळ केली मी.
मी सकाळी आंघोळ केली तर एवढा मोठा साबण होता.
नेला असं उंदरा गिंद्रानं. शेजारी पाजारी कवर आणू मी? हं? कोणाला मीठ द्यावं जराशी, हळद द्यावं जरासं, तेल द्यावं जरासं. लोक काय म्हणतील मला? माझे नवरा तर लय मोठ्या मोठ्या गोष्टी करते.
मग आता पैसे नाही, मग आता काय करू मी सांग?
पैसे नाही? तुमच्याकडे पैसे संपले का सगळे? घातले ना दारूच्या पाण्यात?
ए, दारूच्या पाण्यात काय डोकं लायचे का काय तू? आज
सदाही तुमच्या संग ते सर्जा आहेच, शिरप्या आहेच, सगळं उरा बसे तुमच्या पाहिजेतच तुम्हाला.
तू आजारी जाईल तेव्हा तुला 50,000 रुपये खर्च झाले नाही का?
एवढे नाही लागते, माझ्या बापानच लावले.
हा, तो आपण लावले ना.
हा, माझ्या बापाने लावले.
तो आपण तो असा तो बापा इतका बाडका होईना मला वाटलं हा हा.
माझ्या बापा शिवाय द्यायचे नाही हा. तुमचा बाप्पा कसा आहे तर पहिले
मग.
घरात नाही आनंद बाजी नाव म्हणा, असं आहे तुमचं.
हम्म. बरं बोल पटकन, नको डोकं साहेब केलं, चल मला भूक लागली, चल.
मी नाही केलं काही. खा गौऱ्या या.
काय आता म्हणजे गौऱ्या खाऊ घालते का आता?
मग घरात सामान आहे तर काय आणू मी?
आईला काय तू असं बोलावं का आज झालं मला.
तुम्ही आणता का नाही सामान? मला एवढं पाहिजे.
काय सामान आणायचं आता?
किराणा सामान आणा, तेल आणा, मीठ आणा, हळद आणा, गहू आणा, तांदूळ आणा, तिखट आणा, मसाला आणा, मिरची आणा, मला मॅगी आणा, बिस्किट आणा,
आणि पैसे गेला पैसे पैसे कुठे? बोंबी.
ते बी आणा, भाजीपाला बी आणा.
हा ना.
गॅस बी संपला. हे गौऱ्या घ्यायला आलते मी.
हम्म, बरोबर. मग पैसे आहेत तो आता?
काय तुमचे ते काय ठेवायला माझ्याकडे पैसे?
आणि मग माझ्या कायचं काय आता?
अहो, माझ्यासारख्या माणसानं दणादण काम करा ना. हा, हे तर मला जाऊ देते नाही कामाला. माझे पैसे आले नसते कामाचे.
मग जाय कामाला, तुला कोण नाही म्हणतंय.
हो का?
जाय कामाला जाय.
इतके दिवसात किती पैसे असले असते माझे?
किती?
किती तर
तो तोंडाला चटका मोकार खाऊ घेते ना, त्याला नाही शिती, शेंगदाणे नाही शिती, मॅग्या करते. काय लहान पोर पडली तू मॅगी खायला? अ?
तुम्ही सवय लावली मला ही.
हम्म.
तुम्हालाच मॅगी देण्याचा चटका होता.
मग
पण ते जाऊ दे, मरू दे तिकडं. हे घ्या माझे लाडक्या बहिणीचे पैसे त्याच्यावर.
हा. हा?
लाडक्या बहिणीचे पैसे माझ्या बँकेत आलेले तर.
किती?
ते आहे तर 1500 रुपये.
फक्त?
हो.
मग 15 एवढा किराणा होईल का?
मागच्या टायमाचे 1500 रुपये येतं, 3000 येतं.
3000 आहे का?
हा मग.
मग काढून आणू का?
काढून नाही, किराणा आणा.
त्याचा किराणा करून आणू का?
किराणा, गहू गहू आणा, बाजरी आणा, तांदूळ आणा, तेल, मीठ सगळं घर जेवढं लागते तेवढं सगळं आणा.
हा.
आणि उरलेले पैसे घरी आणा, दारू नका ढोसून येऊ तिकडं.
आई बारी काम केलं बरं का. आणतो मी. हा, बाजार आणतो, पैसे काढून आणतो.
आणि किती टाइम मध्ये सर?
तरी 2-4 तास लागेल ना.
4 तास?
आणि बघ, ATM मध्ये लय गर्दी राहते.
ATM मध्ये गर्दी नसते राहत.
लय राहते गर्दी. तुला काय माहिती गर्दी नाही राहत?
एक तासात तुम्ही वापस या.
नाही येणार, कारण एवढा किराणा करायचा, त्या दुकानात गर्दी किती राहते माहिती आहे ना?
आणा, मी दुसऱ्या बाई संग जातो.
हा?
दुसऱ्या बाई संग जाते मी बाई.
अरे अशा कोणाच्या ताब्यात आहे का ATM? हा.
मला काढता आले असते, तुमच्या कशा नांदी लागले असते मी.
हा, मग आता तुला माहिती आहे ना बा, नवरीला त्याने काढता, मग नवरा आणील बरोबर काढू. मग मी जातो आणि काढून आणतो.
इथं गप्पा नका ठोकूच जा.
हा.
जा.
मग तू काय करतो परत?
हे काय गौरच आवडते काय करणार मी?
हा गौरी आवर. हा, जेवायचं होतं का मला?
इकडं मला बी भूक लागली मरणाची, कावळे वरडायला आले पोटात.
तवाल्या.
मग दुखायला आलं माझं पोट, भुकानं किती.
मग तो काय केलं नाही का?
काहीच नाही केलं सगळं. मला वडापाव आणा.
काय जेवा खायला?
हो, वडापाव आणा मला आणि गरम गरम भजी बी आणा.
हा का?
हो.
आणि मला काय आणू?
ते तुमच्या मनात काय जा ना, पैसे माझे तर मी रुबाब करणार आहे.
मी मला आणील मटण.
हा.
मटण.
गणपती चालू आहे, मटण बिटन काय बी तयार नाही तर.
हो दे, मला खायचे.
आपल्या घरात गणपती बसले तुला माहिती आहे ना?
मग बाहेर लोक खाऊ, बाहेर हॉटेल तू.
मग घरात ना काय होत, गणपती उठत नाही तर.
500 रुपये खर्च होईल.
मला माहिती आहे तुम्ही असेच करता, मला माहिती आहे ना.
मला माहिती माहिती बाईक करता येईल, नाही म्हणणार नाही. येऊ का? हा, येतो बरं का, येतो. हा हा.
हो हो.
चला आता आहे ना.
मटण खाऊ का, हे खाऊ का, ते खाऊ का, कमाची ना बम बम. बरं झाले मी तर तेवढे समोर ठेवले पैसे, तर काय होतं घरात काहीच नव्हतं खायला. तर घरी जरा सरपण.
नाही ना, एकदम भारी एन्जॉय झाला. 3000 रुपये काढले बायकोचे, लाडक्या बहिणीचे आलते.
कोण आहे रे?
मस्त बायको.
ए, त्या बाबूराव सारखा. ए बाबूराव,
हो ना.
काय मी तुला पाठी मागून पाहिलं, म्हणलं कोण बाबूराव सारखा दिसतो बघ, का रे?
हा. पुढून पाहायचं का मागून काय पाहतो?
नाही, ते आलं लक्षात.
हा मग.
अरे बाबा, अरे आताशी किती 8:30 झाले फक्त, तू 8:30लाच फुल झाला एकदम.
मी ना
चहा बिया घेतला का नाही?
चहा तिकडेच पिऊन आलो, 10 रुपये आलो.
चाल, तुला चहा पाहिजे तो माझ्या घरी.
नाही नाही, मला नाही प्यायचं.
हा?
माय बायको घरी वाट पाहत असं.
अरे चहा पिऊ ना, चाल ना, मी बी चहा घेतला नाही अजून.
नाही रे बाबा. अरे बाबा, मला आहे ना काय झालं, लाडक्या बहिणीचे पैसे आणते ना माझ्या बायकोचे नाव.
हा. मग ते सगळ्या बायांना आले.
हा, मग ते काय केलं, तिला मला ATM दिलं.
अच्छा अच्छा.
मग मी ते पैसे काढून आणले.
हा हा हा.
मग ते तिकडेच मला खर्च होऊन गेले.
अरे बाबूराव, अरे.
सोन्यासारखा माणूस तू, हा? अरे ये अवदासा सोड ना बाबा, तुला किती वेळेस सांगू मी? हा?
नाही सुटत नाही.
नाही सुटत. दिले आपल्या माता भगिनींना, हा? तुझी बायको काय, माझी बायको काय, तुझ्या बहिणीला भेटले, माझ्या बहिणीला भेटले, सगळ्या भगिनींना ते 1500 रुपये भेटले. तू कुशल मला निर्लज्ज सारखा सांगू राहिला.
भेटले म्हणजे त्याने काय नाही केला पाठवले म्हणून.
असं आहे का?
हा.
हा? नाही, तुला काय भेटत होतं का रे? फुटकी कवडी तरी भेटत होती.
मग आम्ही काय काय मागितलं होते का त्यांच्याकडे आमच्या बायका?
अरे त्याचा उपयोग चांगला कामासाठी लाव ना तू. त्या माता भगिनींना कशाला तू त्रास देतो?
त्याने सांगितलं, तिने सांगितलं किराणा आणा म्हणा.
हा. आणि मग निर्लज्जपणा मान सारखा चायला माझं तोंड जाईल कुणीकडं. मी तुला हे ना वाजवलं असतं, पण लोक गंमत पाहत.
होय ये बाय, बोल नीट बोला.
हा.
हा, नीट ठाक आहे टाकेल.
हा का?
हा.
लोक मला नाव ठेवतील चायला सर.
तो घरची पेलो का मी दारू? मा बायकोच्या पैशाची पेलोय ना.
अरे हा ना बाबा, हा ना.
लाडक्या बहिणीचे पैसे भेटले.
अरे पण तू आहे ना बर का, चांगल्या कामासाठी त्याचा वापर करणार आहो. प्रपंचासाठी खर्चू दे ना त्या बाईला.
ते आम्ही नवरा बायको पाहू, तू मध्ये बोलू नको. तो बायकोची तो बायकोला देऊ टाक.
अरे बाबा, तुझी बायकोचा स्वभाव आहे ना मला खरंच चांगला आहे रे. लय कष्टोळी आहे बिचारी, आणि तू खुशाल तिच्याकडून पैसे घेतले आणि दारू पिऊन आला म्हणतो. हा?
मला माहिती माय बायको कशी.
हा का?
हा, तुम्हाला लोकांना काय माहिती?
हा का?
हा, तिची जिरवायची मला.
जिरवायची आहे.
हा.
आणि या बाई चप्पल तू तोंड जोड बरं. मी मला आहे ना, या बाई तू माझ्या भावासारखा आहे, मित्रासारखा आहे, पाहुण्यासारखा आहे. आता काय?
ए तू नाही मला नाही डोकं लावू नको. तू तू जातो का?
अरे बाबा, गावामध्ये कोणीच दारू पिऊ नये ह्या मताचा आहे मी, पण तू आहे ना ऐक राव.
नाही. नाही गप्पा बाय, येऊ नको तू मामा का.
हा जाय बघ, झक मार आता. या बाय, पण एक काम कर, मारझोड करू नको तिला. हा, आणि तिला जर तू मारझोड केली ना तर तुला तुझ्या घरात येऊन आणि हा सांगितलं नाही म्हणजे लक्षात आलं का?
बघतो तो. जाय रे तुझा.
हा.
या इथं नालायक, तू किती सभ्य आहे मला माहिती. ए, हा कुठं गेली? हा, काय करते? बाहेर ये तू, बाहेर ये बरं.
याचा पत्ता नाही अजून. कोण ओरडा लागलं काय माहित घरापुढे येऊन.
ये लवकर बाहेर ये.
अरे देवा, तुम्हाला काय सांगितलं तुम्ही?
काय काय म्हणते?
किराणा कुठे आहे?
किराणा दुकानात आहे.
अहो तुम्हाला मी किराणा नाही पाठवलं होता?
हा, दुकानातच ते.
दारू पिऊन आले का?
केलो.
आणि किती पैसे काढले होते?
3000.
आणि बाकीचे पैसे कुठे आहेत?
संपले.
आता काय करायचं?
आता खायचे.
खायचं काय गु खायचं का आता?
किराणा दुकानातून.
आणा किराणा सामान, तर भाकर नाही तुम्हाला घरात. मला माहितच होतं हे असं होणार शे.
जोडीदार भेटले तेवढे पैसे खर्च होऊन गेले.
हा, तुमची गाणं माहिती तुम्हाला भेटले ना.
ए, नीट बोल, नीट बोल.
मला नका मारू.
हा, नीट बोल.
मला नका मारू.
हा, नीट बोल नीट.
कशासाठी पाठवलं तर?
किराणा आणायला.
हा, तर मग?
मग नाही जाणार राहिलं.
नाही ध्यान राहिलं, दारूच राहिली ध्यानात.
पैसे काढले.
अहो, तेवढेच पैसे होते आपल्याला किराणा आणायला, आता घरात काहीच नाही.
खाऊ काहीतरी आवर.
भीक मागा होत, कटोरा घेऊन जा.
हा, मी नाही मागणार का माग तू होय.
मी नाही मागणार काम तुमच्यासाठी.
हा, तो लग्न काय केलं मग माझ्या संग?
हे असं लोक असले दारू पिऊन ना, तुम्हाला सांगते मी.
हा, तू नको ते करू रे. जाय बाई. ए,
अजिबात घरात यायचं नाही, घरातच नाही यायचं ना तुम्हाला.
ये, तुझ्या बापाच आहे काय? हा, बापाच आहे.
घरात यायचं नाही अजिबात.
तुला घराच्या बाहेर काढील.
आईचं झोपायचं गोट्याने तिकडे चालली घेऊन.
हा.
हे तर दारू पिऊन आले, यांना तुम्ही सांगितलं पैसे काढून आणा, किराणा आणा. हे तर मित्राले पाहिजे ते पिऊन आले. आणि घरात माझ्याकडे तेवढेच पैसे होते, लाडू लाडू ठेवले आणि बाबा तर दारू पिऊन आले. आणि मीच एखाद्या मैत्रिणीला घेऊन गेले असते ना तर किराणा झाला असता, गॅस बी झाला असता, सगळं झालं असतं माझं दारू. या दारू बाईनं माझं सगळं वाटोळं झालं. एक तरी बाबा दारू पिऊन काम बी करत नाही आणि जे पैसे होते ते बी खर्चून आला. आता आता काय देऊ जेवायला त्याला?
ए, इकडे इकडे आली का? मला जेवायला ते भूक लागली. जेव्हा मध्ये आलो लय मारीला. आली का?
तुम्हाला सांगितलं भुकू नका म्हणून.
भूक लागली जेवायला.
हा मग भुका मग.
जेवायला आण म्हटलं ना तुला.